नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा ध्यास सत्याचा, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांनी धरती आबा अभियानावर घेतली आढावा बैठक. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत जनभागीदारी अभियान राज्यात पंधरा मे पंधरा जुलै या कालावधीत एकात्मिक आदिवासी विभाग देवरी, उपविभागीय कार्यालय देवरी, तहसील कार्यालय देवरी, पंचायत समिती कृषी विभाग देवरी, जिल्हा गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यात शिबिर घेण्यात आला आणि त्या अभियानाचे आढावा बैठक गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांनी तहसील कार्यालय देवरी येथे सर्व विभागाच्या अधिकारी वर्गासोबत आढावा बैठक घेतली. तर जाणून घेऊया खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांची आढावा बैठक संदर्भात प्रतिक्रिया.
आपण अ, जी केंद्र शासनाची धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान हा जो केंद्र शासनाने राबविलेला आहे, हा आदिवासी विकास विभागामार्फत राबविण्यात येत आहे. याच्यामध्ये शासनाचे एकूण सतरा विभाग आहेत, सतरा मंत्रालय काम करतायत आणि सतरा सतरा मंत्रालयाच्या जवळपास पंचवीस योजना आहेत. या योजनेचा लाभ जी गावं या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेली आहे, असे आदिवासी बहुल गावं समाविष्ट करण्यात आलेली आहेत. आणि या देवरी तालुक्यामध्ये एकोणपन्नास गावं आहेत, पंधरा गावं सालेकसा तालुक्यामध्ये आहेत आणि दोन गावं आमगाव तालुक्यातील आहेत. या गावांचा समावेश या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जलजीवन मिशन असो किंवा इतर योजना असो, या घरकुलाच्या योजना असोत, पोषण आहारच्या योजना असोत, अंगणवाड्या असोत, या ज्या काही योजना शासनातर्फे राबवल्या जातात त्या योजनेचा लाभ त्या गावांना मिळालेला आहे किंवा नाही आणि त्या गावांना मिळावा, सगळ्या ठिकाणी सगळ्या सोयी उपलब्ध व्हाव्यात, घरकुल सगळ्यांना मिळावं, जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाणी सगळ्यांच्या घरोघरी नळामध्ये जावं आणि अंगणवाड्या प्रत्येक गावामध्ये असाव्यात आणि टावर जे असेल, कनेक्टिव्हिटी असेल, मोबाईल कनेक्टिव्हिटी ती असावी आणि सर्व जे काही याचं असेल, शेतीसाठी विद्युत असेल, सोलर असेल, सोलर लावण्याच्या अनुषंगाने आणि ज्या काही शासनामार्फत ज्या योजना राबविल्या जात आहेत, वीस पंचवीस योजना, त्या योजना त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या अभियानाच्या माध्यमातून व्हावं याच्यासाठी योजना ही राबविली जात आहे. आणि आम्ही मी खासदार असल्यामुळे मंत्री महोदयांचं, केंद्रीय मंत्री महोदयांचं पत्र मला आलेलं आहे. योजनेचं पूर्ण माहिती त्या पत्रासोबत जोडलेली आहे. गावाचा समावेश ज्यांचा होतो त्यांची यादी जोडलेली आहे आणि कुठल्या पद्धतीने ही योजना राबविली जाईल याच्या अनुषंगाने पूर्ण माहिती मला त्यांनी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये जे काही आपल्या त्या ठिकाणी सहभाग असेल किंवा जे काही त्याच्या अनुषंगाने ज्या कोणते कामं केले जात, कोणते होत नाही याची पाहणी असेल, हे खासदार महोदयांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये करावी अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी बाळगलेली आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. हे डिव्हिजन म्हणजे हा तिन्ही तालुके गडचू तिन्ही तालुके देवरी, सालेकसा आणि आमगाव या तिन्ही तालुक्याच्या अनुषंगाने या डिव्हिजनला, या विभागाला आपण या ठिकाणी बैठक ठेवली आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोलवलं, सगळ्याकडून त्या त्या योजनेच्या अनुषंगाने माहिती घेतली, त्यांना सूचना दिल्या काही योजना व्यवस्थित राबविल्या जाव्या, याच्यामध्ये भ्रष्टाचार व्हायला नको आणि भ्रष्टाचार होत असेल तर ते रोखण्याचं काम व्हावं आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये पाणी पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाला बेघरांना घर मिळालं पाहिजे, अंगणवाड्या प्रत्येक गावामध्ये असायला पाहिजे, शिक्षणाच्या सोयी व्यवस्थित उपलब्ध झाल्या पाहिजे, मोबाईल कनेक्टिव्हिटी आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी सगळ्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. या सगळ्या बाबी या ठिकाणी त्यांना सांगण्यात आल्या आणि या अनुषंगाने ज्या ठिकाणी ह्या योजना अंतर्गत सर्वसाधारणपणे जर या पूर्तता होत नसेल तर त्या अनुषंगाने वेगळा प्रस्ताव सादर करण्यासाठी त्यांना मी सूचना दिल्या, जो प्रस्ताव आपण नंतर केंद्र शासनाकडे पाठवू की या योजनेअंतर्गत ह्या ह्या बाबी आपल्याला विशेष करून कराव्या लागतील आणि अशा पद्धतीनं हे गावामध्ये ज्या सोयी उपलब्ध करून द्यायच्या आहेत सगळ्या योजनेच्या माध्यमातून त्या योजना पूर्णपणे राबविल्या जातील, अशा पद्धतीनं हे काम चालावं याच्या अनुषंगाने ही बैठक घेण्यात आलेली होती. आणि बैठकीच्या माध्यमातून कुठं काय चाललेलं आहे आणि किती काम झालेलं आहे याची माहिती घेण्यासाठीच ही सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, जेणेकरून आता येणाऱ्या एकवीस तारखेपासून संसदेचं जे अधिवेशन सुरू होणार आहे ते अधिवेशनामध्ये या अनुषंगाने काही प्रश्न उपस्थित करता येतील आणि या योजना व्यवस्थित राबविल्या जातात किंवा नाही याची माहिती त्या ठिकाणी देता येईल, या अनुषंगाने बैठक घेण्यात आली.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.